नमस्कार श्रोते हो, निरामय या आरोग्य पत्रिकेच्या कार्यक्रमामध्ये मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. बालरोगतज्ञ डॉक्टर अंजली राजेंद्र सोनोने यांना आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, AKASHWANI AKOLA केंद्राच्या निरामय कार्यक्रमामध्ये मी कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह आपलं स्वागत करते आहे.
धन्यवाद ज्योती.
मॅडम, आपण लसीकरणाबद्दल बोलणार आहोत, तर सर्वप्रथम जागतिक लसीकरण सप्ताह केव्हा साजरा होतो ते आपण सांगूया.
जागतिक लसीकरण आठवडा हा दरवर्षी 24 एप्रिल ते 30 एप्रिल या दरम्यान जगभर साजरा केला जातो.
काय सांगू आपण, जागतिक लसीकरण सप्ताह साजरा करण्याची का गरज भासली?
आता हा सप्ताह साजरा करण्याची मुळात गरजच का भासली असा बाळबोध प्रश्न अनेकांच्या मनात येऊ शकतो. सन 1796च्या आधी देवीच्या जीवघेण्या आणि अतिशय विद्रूप करणाऱ्या आजारासाठी लसीकरणाची अशास्त्रीय पद्धत समाजात रूढ होती. सर एडवर्ड जेन्नर यांनी ती लस सर्वप्रथम शास्त्रोक्त पद्धतीने तयार करण्याचा मान मिळविला. जवळजवळ पुढील 100 वर्षे लसीकरणावर विविध प्रयोग जगभर होत होते आणि त्याचा परिपाक लुईस पाश्चरने 1872 ते 1885 दरम्यान टायफॉईड, कॉलरा, रेबीज यांचा शोध लावला. लसीकरणाने देवीच्या आजाराचे जगभरातून समूळ उच्चाटन तर झालेच, पण हळूहळू घटसर्प, polio, mumps, yellow fever, hepatitis, गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग, यकृताचा कर्करोग इत्यादी अनेक संसर्गजन्य आणि अप्रत्यक्षरित्या असंसर्गजन्य आजारांवरील लसीकरणाने अनेक आजार आता आपण टाळू शकतो. कोविडमध्ये लसीकरण येईपर्यंत जगभर अस्वस्थता होती.
हां हां हां
डोक्यावर टांगती तलवार होती. हा इतिहास तर अगदी ताजा आहे. मात्र तरीही समाजात लसीकरणाविषयी म्हणावी तशी अजूनही जागृती नसल्यामुळे दरवर्षी हा आठवडा साजरा करावा लागतो. ही खरोखर शोकांतिकाच आहे.
हो ना, आपण कोविडच्या वेळेला बघितलं मॅडम की लस म्हणजे एक तर कोविडची म्हणजे गांभीर्य खूप होतं, लोकांच्या मनात प्रचंड भीती होती आणि त्यासोबतच आपण बघितलं की लस जेव्हा आली तर आपल्याला थोडासा दिलासा पण मिळाला होता की लस आली आहे, पण तरी ती लस घेण्याची पण भीती होती. तर निश्चितच हे तर आहेच की आपल्याला अजून जनजागृतीची आवश्यकता आहे आणि सगळ्यांना समजून घेण्याची गरज आहे की लस आपण का घ्यावी किंवा लसीकरण का करावं. तर याचा प्रमुख उद्देश काय सांगू आपण?
ह्याचे प्रमुख उद्देश म्हणजे समाजात लसीकरणाविषयी जागरूकता निर्माण होऊन अधिकाधिक विविध वयोगटातील लोक अशा टाळता येणाऱ्या आजारांच्या लसी घेऊन स्वतःचे रक्षण करू शकतील.
सर्वांनी मिळून लसीकरणाचा समाजात प्रचार करावा, जेणेकरून लसीकरणाने टाळता येणाऱ्या आजारांपासून समाजाला मुक्तता मिळेल.
आणि बरेचसे तुम्ही सांगितलं की बरेचसे रोग जे आहेत, आपण आजार बघितलेत की पोलिओची लस नियमित दिल्या गेली आणि पोलिओचं समूळ उच्चाटन झाल्याचं पण आपण बघितलेलं आहे.
ऑलमोस्ट झालेलंच आहे.
हां, तर लस जी आहे ती किती महत्त्वाची आहे, तर ह्या असल्या ज्या ज्या आजारांचं समूळ उच्चाटन झालं आहे तर त्यातनं आपण लक्षात घेऊ शकतो. आणि पोलिओ हे तर अगदी अगदी जवळचं उदाहरण आहे.
होय.
तर निश्चितच लस तरीसुद्धा ना लस आपल्या आजारांपासून कसा बचाव करते ना, हे आपण आपल्या श्रोत्यांना समजावून सांगूया.
लसीमुळे आपल्या शरीरातील प्रतिकारशक्ती शरीराला इजा न होऊ देता कार्यान्वित होते आणि आपला त्या त्या रोगाच्या जंतूंपासून बचाव करते.
आणि महत्त्वाचं आहेच की लस जी आहे ती आपण घ्यावी आणि ज्या ज्या वयोगटात सांगितली त्या त्या वयोगटात ती घेतली जावी. मॅडम, लसीकरणाचे टप्पे काय सांगू आपण?
आपल्याला लसीकरणाचे टप्पे म्हणजे आता भरपूर आहेत. अगदी जन्मतः बाळ जन्मल्या जन्मल्या आपण पहिली लस देतो ती आता हिपॅटायटिस बी, BCG आणि ओरल पोलिओ. अगदी जन्मापासून सुरू झालेल्या लसी आपल्याला वयोवृद्ध पेशंटपर्यंत सुद्धा पिछा सोडत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 महिन्याचं बाळ झालं की मग आपल्याला हेक्झाव्हॅलंट वॅक्सिन्स येतात, म्हणजे 6 लसी एकत्र. त्याच्यामध्ये कावीळ बी, DPT, Hib, pneumonia, IPV आणि रोटाव्हायरस डायरिया ह्या सगळ्या लसी असतात. या आपल्याला 3 वेळा घ्याव्या लागतात, 1.5, 2.5, 3.5 महिने. मग 6 महिन्यानंतर फ्लूची लस, ही अतिशय महत्त्वाची लस आहे. सध्या शाळेतल्या मुलांना आम्ही ती इयरली देतो, म्हणजे प्री स्कूल वॅक्सिन म्हणतो आपण त्याला. शाळेत जायच्या आधी प्रत्येक मुलांनी ती घ्यायला पाहिजे. 9व्या महिन्यामध्ये MMR आणि टायफॉईड, 12व्या महिन्यामध्ये हेपॅटायटिस ए त्याचा पहिला डोस व त्याच्या 6 महिन्यांनी त्याचा दुसरा डोस, 15व्या महिन्यामध्ये MMR आणि काजण्या, 1.5 वर्षाला परत आपण ज्या लहानपणी घेतलेल्या लसी असतात त्यांचा बूस्टर डोस, म्हणजे DPT booster म्हणतो आपण त्याला, तो घ्यावा लागतो. 18 ते 19 महिन्यामध्ये हेपॅटायटिस A2 आणि काजण्या परत येतात आणि 4 ते 6 वर्षामध्ये आपला सेकंड बूस्टर येतो, DPT second booster आणि MMR. आता 10 ते 12 वर्षाच्या मुलामुलींकरता कॅन्सरची HPV ही लससुद्धा आता आपल्याला कंपल्सरी झालेली आहे, ती आपण देतो. त्या व्यतिरिक्त ज्याला आपण अन्य लसी म्हणू अशी मेनिंगोकॉकल मेनिंजायटिस, जापनीज एन्केफॅलायटिस आणि व्हिटॅमिन एचे डोजेस पण आपण लहान मुलांना देतो. हा सगळा आपला पूर्ण लसीकरणाचा चार्ट प्रत्येक मुलांना त्यांच्या बालरोग तज्ज्ञांकडनं मिळतो.
आणि त्या त्या पद्धतीने त्यांनी ते ते लसीकरण करून घ्यावं. खरं तर लसीकरणाचा हा चार्ट त्यांच्याकडे दिलेला असतो आणि आपण त्यांना सांगितलेलंही असतं. आपण सुरुवातीला हे जाणून घेऊ की लसीकरण करताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मात्र आपण त्यांना आणखीन काही बाबी त्याविषयीच्या समजावून सांगूया.
लसीकरण तुम्ही हे बालरोग तज्ज्ञांकडून किंवा एक्सपर्ट लोकांकडनं घ्यायला पाहिजे.
त्याच्यामध्ये सर्वात पहिले आपण पॅरेंट्सचं काउन्सिलिंग करतो, त्यांना सगळी रिस्क, एफिकसी, सेफ्टी आणि लसीची कॉस्ट हे सगळं समजावून सांगतो. लसींना कोल्ड चेन मेंटेन करणं खूप जरुरी असतं. म्हणजे व्हॅक्सिन एका स्पेसिफिक टेम्परेचरवरच स्टोअर झालेल्या पाहिजे, तर अदरवाईज त्याची एफिकसी कमी होऊन जाते. पेशंट स्क्रीनिंग, जसं की पेशंटला ताप आहे का, ॲलर्जी आहे का, कधी त्याला सिरियस रिॲक्शन आली आहे का, हे सगळं विचारणं जरुरी आहे. लस देताना देणाऱ्यांनी स्टराईल टेक्निक्सचा वापर, डिस्पोजेबल सिरिंजेस, निडल ह्या वापरायला हव्या. आणि लस दिल्यानंतर बाळाला मॉनिटरिंग किंवा काही ॲडव्हर्स रिॲक्शन येते का, ताप, सूज, एक्सेसिव्ह क्राय हे सगळं येतं का, ह्यावर लक्ष ठेवायला पाहिजे.
कारण नेमकं अगदी शिशु जो आहे तिथपासून आपण लसी सांगितल्यात की पहिली लस जी आहे ती मला असं वाटतं बाळ झाल्यानंतर ती जन्मतःच दिल्या जाते.
जन्मतःच
आणि अशा बाळाबद्दल बरेचदा खूप आई बाबा भावूक झालेले असतात आणि लस देताना त्यांना भीती वाटते, काय काय त्याचे परिणाम होतील, आणि त्यामुळे त्यांना आपण काळजीमुक्त करणं हे खूप जास्त आवश्यक आहे.
काउन्सिलिंग करावं लागतं पालकांचं.
तर हे जे आहे आपल्या कार्यक्रमातून आपण सांगतो तर आहोतच की अगदी जन्मतः जे लस सांगितली तिथपासून तो जो पूर्ण चार्ट सांगितलेला आहे तर तो आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने फॉलो केला पाहिजे आणि ज्या वेळेला जी लस द्यायला सांगितलेली आहे ती द्यायला पाहिजे. काळजी तर आपण सांगितली की आपण काय काळजी घ्यायची आहे, पण तरी एखाद्या वेळेला शंका असते मनामध्ये की बाळाला ताप असेल तर अशा वेळी लस द्यायची की नाही द्यायची, तर अशा छोट्या छोट्या शंका ज्या असतात तर आपण त्याचं पण निरसन करूया.
हो, ह्या सगळ्या आपण शंका पॅरेंट्स जेव्हा येतात त्या काउन्सिलिंगमध्ये हे सगळं सांगतोच त्यांना. आणि लस द्यायच्या आधी पण आपण बाळाला काही आहे का, सर्दी, खोकला, ताप हे पण चेक करून घेतो आणि मगच लस देतो.
जन्मतः जी आपण लस देतो आहोत किंवा इतर काही डोजेस द्यायचे असतील तेव्हा हलकासा ताप वगैरे असेल किंवा खोकला असेल तर अशा वेळेला आपण देतो किंवा काय त्यांना काही दिवसानंतर देणं सजेस्ट करतो?
लस दिल्यानंतर आपण त्यांना तापाचं औषध त्यांच्याजवळ ठेवायला सांगतो आणि त्या सगळ्या सूचना देतो की हे कधी कधी द्यायचं, बर्फानी पाय शेकायचा, या बेसिक सूचना आम्ही सगळ्या पॅरेंट्सला देतो.
म्हणजे जेव्हा आपण लस घेणार आहोत आणि आपण एक्सपर्ट डॉक्टरकडनं, बालरोग तज्ज्ञांकडनं लस घेणार असतो, लसीकरण करून घेणार असतो, तेव्हा ही काळजी अजिबात मनात नसावी. कारण तुमच्या बाळाला जर काही दुखत असेल तर तुम्हाला डॉक्टर नक्कीच सांगणार आहे की आता लस द्यायची किंवा नाही द्यायची, किंवा लस देऊन झाल्यानंतर पण तुमच्या बाळाला जर काही त्रास होणार असेल त्याबद्दल पण संपूर्ण माहिती सांगितल्या जाते. तापही येणार असेल तर त्याच्यावर औषध पण दिलं जातं. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, त्यामुळे कुठलीही शंका मनात ठेवू नये लसीकरणाबाबत. आपण आणखीन काय सांगू शिशु व्यतिरिक्त किंवा ह्या ज्या लसी आहेत तर त्याच्यामुळे जसं पहिली लस सांगितली मॅडम तुम्ही, जन्म झाल्यानंतर लगेच जी दिल्या जाते, तर त्यामुळे कशा कशापासून संरक्षण होणार आहे तर ते पण आपण सांगूया.
अच्छा, प्रत्येक आजाराची ही लस आहे. आजार होऊ नये, आजार 100% होणार नाही असं नाही, पण त्या आजाराचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला नक्कीच होणार नाही. जसं की चिकन पॉक्स, काजण्या. आपण काजण्यांची लस दिली तर आपल्याला काजण्या आल्या तरी तुरळक येतील किंवा त्या मेंदूतल्या ज्या काजळण्या आहेत त्यांचे कॉम्प्लिकेशन्स आहेत, ते कॉम्प्लिकेशन्स आपण खूप चांगल्या प्रकारे अव्हॉइड करू शकतो. असं प्रत्येकच लसीला आहे. कावीळ आहे, निमोनिया आहे, डायरिया आहे. डायरियाचं प्रमाण आता खूप कमी झालं आहे, निमोनियाचं प्रमाण कमी झालेलं आहे. हे सगळे आजार लसीकरणामुळे बऱ्याच अंशी कमी झालेले आहे.
म्हणजे बऱ्याच वर्षांपासून आपलं हे लसीकरण जे आहे सुरू आहे बालकांसाठी, भरपूर लोक नियमित करून घेत आहेत. आणि श्रोते हो, बघा, लक्षात घ्या, आपल्याला आपण मोठ्या मोठ्या आजारांविषयी आपण बघितलं की पोलिओचं समूळ उच्चाटन झालं, देवी रोगाचं झालं, जे की आताच्या पिढीला मला असं वाटतं हा आजार माहिती पण नसेल देवी नावाचा. तर तसंच आता मॅडमनी सांगितलं की डायरिया आहे किंवा न्युमोनिया आहे, हा पण याचं प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे. लसीकरणाचं हे महत्त्व इथेच अधोरेखित होतं आहे की लसीकरण आपण का करवून घ्यावं, कारण एक सार्वजनिक आरोग्य पण असतं मॅडम, म्हणजे फक्त माझं बाळच नाही, पण लसीकरण किंवा हे असले जे आजार आहेत हे सर्वांनी मिळून जर करवून घेतले तर हळूहळू आपण त्याचं उच्चाटन करू शकतो.
कारण हे संसर्गजन्य आजार आहे एकापासून दुसऱ्याला, तर म्हणून समाजात सगळ्यांनी लस घेणं हे जरुरी आहे, म्हणजे त्याचा स्प्रेड थांबतो आणि तो आजार कंट्रोलमध्ये येतो.
हां, म्हणजे असं नाही की मला फक्त माझ्या बाळाची काळजी आहे आणि त्याच्या बाबतीतला निर्णय मी घेईल, बाबा ते सुदृढ दिसतंय मला लस देण्याची गरज नाही, असं नाही आहे. तर आपल्याला सार्वजनिक आरोग्यासाठी पण ही लढाई लढायची असते आणि काही गोष्टी आपल्याला सर्वांमिळून या सगळ्या रोगांचं उच्चाटन करण्यासाठी पण करणे गरजेचं असतं. शिशु व्यतिरिक्त आणखीन कुठल्या वयोगटासाठी लसी आहेत त्या सांगूया.
लसी ह्या किशोरवयीन मुलांकरता तर आहेच. याच लसी पुढे किशोरवयीन मुलांकरता जसं HPV ही कॅन्सरची लस आहे, ही आता मुलं आणि मुलींकरता दोघांकरता पण आहे. 10 वर्षानंतर आपण ही लस देतो. आणि मोठ्या माणसांकरता फ्ल्यू, निमोनिया, HPV कॅन्सरची लस ही स्त्रियांकरता 45 वर्षापर्यंत उपलब्ध आहे. Herpes zoster, adult BCG, hepatitis B, herpes zoster म्हणजे नागिण.
हां हां हां
नागिणची जी लस आहे ती सुद्धा अवेलेबल आहे. कारण आजकाल मोठ्या माणसांमध्ये त्यांना डायबिटीस असला तर ते खूप सारे डिसिजेस त्यांना खूप चटकन होण्याची शक्यता असते, त्यांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते वयामानाने आणि काही इतर आजार असले तरीही, तर त्यांनासुद्धा आपल्याला ह्या लसी देता येतात आणि ह्या त्यांनी घ्यायला पाहिजे. त्यांना त्यांना पण बऱ्याच अंशी हे आजार प्रिव्हेंट होतात.
बरेचदा काय होतं ना मॅडम, अगदी शिशु असतो ना बाळ तोपर्यंत ह्या सगळ्या लसींकडे लक्ष असतं, पण एकदा का ते शाळेत जायला लागलं किंवा एक 1-1.5 वर्षाचा टप्पा त्यांनी ओलांडला आणि ते थोडं स्वस्त आपल्याला दिसतात, आपण लसीकरण विसरतोही. तर अशा वेळेला एखादी लस आपण विसरलो तर ती जास्तीत जास्त किती उशिरा किंवा
ती आपल्याला रिशेड्यूल करून देतो आपण, पेशंटचं वय बघून कुठल्या एजमध्ये आपल्याला ती परत आणि त्याला आपण रिशेड्यूल करून परत वॅक्सिनेशन करता बोलवतो. त्याच्यामुळे कुठली लस मिस जरी झाली, तुमच्यानी चुकली तरी तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञांना कन्सल्ट करून ती रिपीट घेऊ शकता.
म्हणजे असं नाही आहे की आता मला 1.5 वर्षानंतर सांगितली होती कुठली तरी लस आणि ती राहिली आहे तर ती सोडून द्यायची नाही आहे. हे लक्षात घ्या की तुम्ही कुठली पण समस्या असेल, तुम्ही विसरला असाल किंवा काही जी कुठलीही आरोग्याच्या बाबतीतली समस्या आहे, लसीकरणाच्या बाबतीतली समस्या आहे, तर आपण आपल्या बालरोग तज्ज्ञांना भेटणं, त्यांना तुमची समस्या सांगणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही लस विसरला आहात, ती पुन्हा तुम्हाला रिशेड्यूल करून मिळणार आहे. कुठल्या टप्प्यावर तुम्ही ती घेऊ शकता याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि निश्चितच तुमच्या बाळाची किंवा आता आपण बघितलं की शिशूंव्यतिरिक्त सुद्धा इतर वयोगटातील लोकांसाठी सुद्धा लसी आहेत, तर वयाच्या त्या त्या टप्प्यामध्ये ते ते लसीकरण त्यांनी प्रत्येकाने अवश्य करून घ्यावं. तर मला असं वाटतं हा शिशूंव्यतिरिक्तचा जो चार्ट आहे तो आपण पुन्हा एकदा सांगूया की कुठल्या लसी आहेत आणि त्या कोणत्या वयामध्ये घ्यायला पाहिजेत.
किशोरवयीन मुलांकरता आहे कॅन्सरची लस, HPV vaccine. ती मुला मुलींकरता आणि स्त्रियांकरता 45 वर्षापर्यंत अशी ती लस आहे. आणि मोठ्यांकरता फ्लूची लस आहे, निमोनिया हा कुठल्याही वयात होऊ शकतो, त्याच्यामुळे निमोनियाची पण आहे, कॅन्सरची आहे, हर्पिस झोस्टर म्हणजे नागिनची लस आहे, अडल्ट BCG पण आता आलेला आहे आणि हेपॅटायटिस म्हणजे कावीळचा आजारसुद्धा आपण कव्हर करू शकतो.
लसीकरणाचे जे टप्पे आहेत ना, तर ते मला असं वाटतं की पुन्हा एकदा आपण सांगावे, त्याची उजळणी आपण आपल्या श्रोत्यांकडनं करून घेऊया.
लसीकरणामध्ये आता तर आपण अगदी बाळ जन्मल्या जन्मल्याच पहिल्याच तासामध्ये त्याला कावीळ बीची लस देतो. तसेच झिरो पोलिओ आणि BCG ह्या लसी बाळाला अगदी जन्मतः सुरू होतात. तिथून बाळाचा लसीकरणाचा प्रवास सुरू होतो. ते बाळ समजा 1.5 महिन्याचे झाले म्हणजे 6 वीक्सचे, मग त्याला आपण इतर लसी देतो. त्याच्यामध्ये आपल्याला हेक्झाव्हॅलंट म्हणजे 6 इंजेक्शन एकत्र असलेली लस, निमोनियाची लस आणि रोटाव्हायरसची लस, या 6 लसी एकत्र असलेल्यांची म्हणजे DPT असतं, त्याच्यामध्ये हिब असतं, हेपॅटायटिस बी म्हणजे कावीळ असतो आणि इंजेक्टेबल पोलिओ IPV. IPVची लस ही खूप महत्त्वाची आहे, कारण IPV आल्यानंतर आपल्याला पोलिओ निर्मूलनाला खूप सोपं गेलं, कारण ती जास्त इफेक्टिव्ह होती आपल्या ओरल पोलिओपेक्षा. अशा ह्या सेम लसी आपण 1.5, 2.5 आणि 3.5 ह्या महिन्यांमध्ये रिपीट करतो. त्याला आपण पहिला, दुसरा आणि तिसरा डोस म्हणतो DPTचा. त्याच्यानंतर 6 महिन्याचं बाळ झालं कंप्लीट की मग आपण फ्लूची लस देतो. फ्लूची लस ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता आपल्याला जे मॅक्झिमम आजार होतात ते हवेतनं जाणाऱ्या जंतूंचे होतात आणि फ्लू लाईक आजारांचं प्रमाण स्कूलमध्ये, प्री स्कूलमध्ये खूप वाढलेलं आहे. तर म्हणून ती लस आपण 6 महिन्यापासून सुरू करतो आणि त्याच्यानंतर दरवर्षी एक डोस असा आपण पेशंटला घ्यायला सांगतो. स्पेशली स्कूल गोईंग मुलांना तर ती उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये प्री स्कूल व्हॅक्सिन म्हणून एक डोस आपण देतो. ती आहे फ्लूची लस.
त्यानंतर 9 महिन्याचं बाळ झालं की त्याला MMR, नुसतं गोवर नाही, मम्स, मिझल्स आणि रुबेला ह्या तिन्ही लसींचं मिश्रण आहे हे MMR. आणि typhoid conjugate. Typhoid conjugate vaccine ही लस आपल्याला आता एकदा दिली की आपल्याला आयुष्यभर टायफॉईडचा धोका टळतो. जेव्हा की हा आजार झाला तर आपला जवळपास महिना दीड महिना ह्या आजारात जातो, प्लस खर्च वेगळा होतो. त्याच्यामुळे लस देणं हे कधी पण सोयीस्कर आहे. कुठल्याही लसीच्या बाबतीत हेच म्हणता येईल की आजार झाल्यावर त्याच्यावर उपाय करणे, औषधं देणे, धोका निर्माण होणे आणि खर्च करणे, त्यापेक्षा लस घेतलेली फार केव्हाही बरी राहील.
केव्हाही बरी.
मग त्याच्यानंतर बाळ 1 वर्षाचं झालं की त्याला आपण हेपॅटायटिस ए, कावीळ ए, कावीळच्या दोन आहे, कावीळ बी वेगळा आहे, कावीळ ए वेगळा आहे. आपण जन्मतः दिलं ते कावीळ बी दिलं, आता आपण कावीळ ए देतो आहे. कावीळ एचे 2 डोजेस आपण 6 महिन्याच्या अंतराने देतो बाळांना. आणि मग बाळ 15 महिन्याचं झालं की परत त्याला MMRचा सेकंड डोस, मम्स मिझल्स रुबेलाचा सेकंड डोस, काजण्या आणि निमोनियाचा बूस्टर हे देतो. बाळ 1.5 वर्षाचं झालं की त्याला क्वाड्रिव्हॅलंट म्हणजे DPTचा बूस्टर देतो. त्याच्यामध्ये DPT, heap आणि IPV हे येतं. हा बूस्टर डोस झाला. त्याच्यानंतर बाळाला 18 ते 19 महिन्यांमध्ये हेपॅटायटिस एचा जो सेकंड डोस आहे तो देतो आहे आपण आणि काजण्यांचा सेकंड डोस. इथे आपल्या काजण्या आणि हेपॅटायटिस बी ह्या दोन्ही लसी पूर्ण झाल्या 2-2 डोजेस घेऊन. आता 4 ते 6 वर्षाला, 4 ते 6 वर्षाला पण बाळांना आपण सेकंड बूस्टर म्हणू आपण याला, DPTचा सेकंड बूस्टर आणि IPV हे देतो आणि त्याच्यासोबत MMRचा थर्ड डोस, मम्स मिझल्स रुबेलाचा तिसरा डोस. हे आपले व्हॅक्सिन्स झाले. त्याच्यानंतर 10 ते 12 वर्षामध्ये, 10 वर्षामधील मुलींकरता, मुलांकरता आणि त्याच्यापुढेही महिलांकरता आपण कॅन्सरची लस सुरू करतो 10 वर्षापासूनच ते 45 वर्षाच्या महिलांपर्यंत. त्याचे 2 डोजेस असतात 10 ते 13 वर्षामध्ये आणि 14 वर्षापासून त्याचे 3 डोजेस घ्यावे लागतात. म्हणून कॅन्सरची लस ही आपण जेवढी लवकर दिली तेवढे आपल्याला डोजेस कमी लागतात आणि इफेक्टिव्हिटी चांगली येते.
आणि आपण बघतोच आहोत सध्या स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण, स्तन कॅन्सरचं म्हणा किंवा इतरही बरंच आपल्याला वाढलेलं दिसतं आहेच.
हो.
त्याच्यामुळे ही लस घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हो.
आणि श्रोते हो, मी तुम्हाला थोडं थांबवते आणि हे सांगते की लसीकरण जेव्हा मॅडम आपल्याला सांगतायत की एखाद्या वेळेला आपल्याला कांजण्या झालेल्या दिसतात, पण त्याची तीव्रता एकदम कमी असते. एखादा आजार अगदी छोट्या स्वरूपात तुम्हाला नंतर होऊ शकतो तुम्ही लस घेतलेली असतानाही, पण त्याची तीव्रता नसते आणि धोकासुद्धा अजिबात नसतो. तर लसीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे हेच आपल्या लक्षात येतं आहे.
आणि आणखीन त्यामध्ये 20 वर्षाला, 10 वर्षाला TDAP, TD booster म्हणतो आपण त्याला, ही पण लस घेणं खूप गरजेचं आहे. ही आजकाल गरोदर स्त्रियांना सुद्धा आपण TDचा डोस देतो आणि मोठ्या माणसांना पण देतो, मोठ्या व्यक्तींना पण देतो. कारण ह्या आजार आपल्याला मोठेपणी आपली पहिल्या दिलेल्या डोजेसची इम्युनिटी थोडीशी खाली घसरून आपल्याला हा आजार होण्याची शक्यता असते. तो होऊ नये म्हणून हे सगळे प्रिव्हेंटिव्हज आहेत. म्हणजे आपण यांनी आजार प्रिव्हेंट करू शकतो म्हणून आपण ह्या लसी
हो ना, prevention is better than cure हे आहेच. आपण थोडी काळजी आधी घ्यायलाच पाहिजे. दक्षता घेतली असेल तर नक्कीच आपण या सगळ्या आजारांपासून आपला बचाव करू शकतो. आणि लसीकरणाचं महत्त्व तर मॅडम आपल्याला सांगतात आहेतच की आपण लसीकरण का करवून घ्यावं आणि त्याला घाबरू अजिबात नाही. कारण मी आता सुरुवातीला म्हटलं मॅडम की आपण सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजावून जरी घेतलं तरी कोविडमध्ये आलेली लस जी होती, कोरोनासाठी आलेली लस होती, त्याची थोडी भीती जनमानसात होतीच.
हो.
पण असं न करता आपल्याला आणि खूपदा असं होतं की खर्चाची बाब जर असेल तर सरकारी पातळीवरती ह्या लसी कुठे उपलब्ध आहेत आपण ते पण सांगू शकतो.
सरकारीमध्ये यातल्या बेसिक लसी सगळ्या उपलब्ध आहे, पण बाकी टायफॉईड म्हणा, काजण्या, मेनिंगोकॉकल मेनिंजायटिस, HPV ह्या लसी सरकारीमध्ये उपलब्ध नाही. MMR पण नाही, कारण MMRच्या ऐवजी तिथे मिझल्स दिल्या जातं, म्हणजे गोवर फक्त. तर काही लसी सरकारीमध्ये उपलब्ध नाही, पण प्रायव्हेट पिडियाट्रिशियन्सकडे, बालरोग तज्ज्ञांकडे सगळ्या लसी उपलब्ध आहेत.
पण जन्मतः शिशूच्या जन्मापासून ज्या लसी सुरू होतात तर त्यातल्या ज्या बेसिक सांगितल्या मॅडम त्या सगळीकडे उपलब्ध आहेत आणि त्या प्रत्येकाने आपल्या बाळाचं लसीकरण करवून घ्यावं. आणि त्यानंतर तुम्ही टप्प्याटप्प्याने जे सांगितलं आहे तर ते आपण बालरोग तज्ज्ञांकडे जाऊन पण लसीकरण करवून घेऊ शकतो. मॅडम, आपण आणखीन काय सांगू लसीकरणाच्या बाबतीत, काय काय काळजी घेता येईल किंवा काय काय सांगता येईल आपल्याला आणखीन की जेणेकरून आपल्याला सगळ्यांना सांगता येईल की बाबा लसीकरण करायचं आहेच?
लसीकरण करायचं आहेच आणि ज्याला जसं परवडेल तसं त्यांनी करायचं आहे. अगदी याच्यामध्ये सरकारीमध्ये सगळ्या लसी मोफत मिळतात, पेशंटला खर्चाचा पण विचार नसतो. प्रायव्हेटमध्ये तुम्हाला त्याच लसींचे चार्जेस द्यावे लागतात, प्लस तुम्हाला चॉईस पण मिळतो की तुम्हाला 10 निमोनिया कव्हर करणारी हवी की तुम्हाला 13 निमोनिया कव्हर करणारी हवी, असे वेगवेगळे चॉईसेस पण पॅरेंट्सला मिळतात. तर प्रत्येक पॅरेंट्सनी आपापल्या विचारानुसार आणि आपापल्या खर्चाच्या याच्याप्रमाणे लसी घ्यायलाच पाहिजे, एकही लस सोडायला नको. आणि अवांतर लसींमध्ये जी आपण मेनिंगोकॉकल मेनिंजायटिस आहे ही लस बऱ्यापैकी महाग आहे, त्याच्यामुळे आपण ती पालकांना विचारून देतो. पण खूप असा धोकादायक मेंदूज्वर हा आहे, त्याच्यापासून ही लस चांगलं प्रोटेक्ट करते. जापनीज एन्केफॅलायटिस ही लस पण आपण आता आपल्या इथे द्यायला सुरुवात केली आहे, ती सगळीकडेच उपलब्ध आहे आणि फारशी महाग पण नाही आहे. ती पण लस आपण लावून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण एकही लस सोडायला नको. लस सोडली तर आपल्याला आजार खूप महागात पडणार आहे, त्याच्यापेक्षा लस घेणे हे जास्त चांगलं काम होईल.
तुम्ही जसं बोलताना सांगितलं की टायफॉईडचं प्रमाण पण कमी झाल्याचं दिसतंय, न्यूमोनियाचं प्रमाण कमी झाल्याचं दिसतंय. ज्या मधल्या काळामध्ये याचं प्रमाण भरपूर होतं तर तेव्हा आपण बघितलं की ज्यांना पण आजार होतोय, न्यूमोनिया होतोय, त्यातनं पण अजून बरेचसे आजार उद्भवतात नंतर.
किंवा टायफॉईड पण झाला आहे तर अगदी 15-15 दिवस किंवा एक महिना तो विद्यार्थी, तो बाळ बेडवर पडून असतो.
त्याचं स्कूल त्या पिरियडमध्ये सगळं डिस्टर्ब होतं, हेल्थ डिस्टर्ब होते.
तर ह्या गोष्टी अतिशय आवश्यक आहे की तुमची प्रगती थांबणार आहे, तुमच्या सगळ्याच गोष्टींवरती त्याचा परिणाम जर होणार आहे तर आपण निश्चितच लसीकरण करणं केव्हाही फायद्याचं आहे. त्यामुळे आपण होणारे बरेच आजार आहे, आजारांची तीव्रता आहे, या सगळ्यांना टाळू शकतो. मॅडम, जाता जाता काय संदेश द्याल आपण श्रोत्यांना?
लसीकरणाने आपला जगण्याचा दर्जा उंचावतो, आजाराची साथ येण्याची शक्यता उरत नाही, जी की आपण कोविडमध्ये पाहिली. खूप सारे साथीचे आजार जे असतात जसं डायरिया, निमोनिया यांची साथ येण्याची शक्यता खूप कमी होते. लसीकरण हा रोग प्रतिबंधाचा अतिशय स्वस्त आणि सोपा उपाय आहे, त्यामुळे तो प्रत्येकाने त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन तो स्वतःचा पूर्ण करायलाच पाहिजे.
म्हणजे आपलं स्वप्न असतं की माझं बाळ जे आहे तर ते शिकून मोठं झालं पाहिजे किंवा त्याच्या बाबतीत आपण खूप स्वप्न बघितलेली असतात, तर या आजारांमुळे त्या स्वप्नांना खूप मोठा ब्रेक लागतो, त्याची सगळी शक्ती जी आहे ती सगळी या गोष्टींमध्ये वाया जाते. तर निश्चितच जर बाळ स्वस्थ असेल तर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतं.
बाळ आणि पूर्ण कुटुंबच याच्यामध्ये स्वस्थ राहू शकतं, कारण लसी ह्या लहानांकरता आहे तशाच मोठ्यांकरता पण आहेत.
आणि तुम्ही आजाराला बळी पडले की तुमच्यासोबत पूर्ण कुटुंब जे आहे तर त्याची पण कधी कधी परवड होत असते. तर निश्चितच लस जी आहे, तुम्ही जे सांगितलं की लसीकरणाने आपण खूप काही साध्य करू शकतो, तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप महत्त्वाचा संदेश आज श्रोत्यांना दिला आहे. आज आपण मॅडम आकाशवाणी अकोला केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितली, त्यासाठी आकाशवाणी अकोला केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद.